नमस्कार मंडळी, Aai's Maharashtrian Rasoiमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत बेसनाचे पुरीचे लाडू. चला तर पाहूयात लाडू कसे बनवतात. लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण इथे बेसन घेतलं आहे. बेसन हे आपण इथे 2 वाटी घेऊयात. त्यानंतर बेसन टाकल्यावर आपण बेसन हे गाळून घेऊयात. छान प्रकारे बेसन असं गाळून झाल्यावर त्यानंतर आपण याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपण याचा डो बनवून घेऊयात. तर मग इथे आपला डो बनवून तयार झाला आहे. त्यानंतर आपण गॅसवर कढई ठेवूयात. त्यात 2 चमचे आपण तूप टाकूयात. तूप हे छान असं गरम होऊ देऊयात. चला तर मग इथे आपण पुरी लाटून घेऊयात. त्यानंतर पुरी ही थोडी जाडसरच ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपली पुरी लाटून झाली आहे. त्यानंतर पुरी आपण तळून घेऊयात. पुरी थोडी लालसर तळून घ्यायची आहे. चला तर तुम्ही पाहू शकता इथे आपल्या पुऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. तर पुरीचे बारीक बारीक तुकडे करून आपण मिक्सरमधून याला बारीक करून घेऊयात. जास्त बारीक नाही करायची, थोडंसं जाडी ठेवायची आहे. नंतर इथे आपण विलायची बारीक केली आहे ते टाकून घेऊयात. त्यानंतर मी इथे साखरेचा पाक करून घेतला होता, तो आपण याच्यात मिक्स करून घेऊयात. पाक छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून लाडू छान प्रकारे असे जोडल्या जातील. त्यानंतर आपण याच्यात ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. चला तर मग इथे आपले ड्रायफ्रूट्स टाकून झाले आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स हे सगळे आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर छान असे लाडू जोडून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता लाडू हे छान असे जोडून झालेले आहेत. चला तर मग इथे आपले बेसनाचे पुरीचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला हे लाडू कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.